नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नगर परिषद भरती दोन हजार पंचवीस जाहिरात येणार का? तर जाहिरात येणार आहे. लास्ट जाहिरात जी आली होती ती जुलै दोन हजार तेवीस मध्ये आली होती, चोवीस मध्ये जाहिरात आलीच नाहीये. सो मोठ्या प्रमाणामध्ये इथे वॅकन्सी आहे आणि जाहिरात येणार आहे. फक्त आता जाहिरात कधी येतं याच्यावर लक्ष आहे. रिसेंटली तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर त्यामध्ये शासनाचे अंतर्गत जे परिपत्रक आहे त्यामधनं असं लक्षात येतं की सतरा जुलै दोन हजार पंचवीस ला जाहिरात येणार आहे. पंधरा जून दोन हजार पंचवीस पर्यंत टी सी एस किंवा I B P S बरोबर करार होणार आहे. M P S C exam घेणार नाही आहे. एम पी एस सी जानेवारी दोन हजार सत्तावीस सव्वीस पासून एक्झाम घेणार आहे. सो या वर्षात तरी एम पी एस सीकडे एक्झाम जाणार नाहीये. सो आता मुख्य मुद्दा जो आहे, हे जे पद आहे कर निर्धारक व प्रशासकीय अधिकारी, खूप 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 चांगलं पद आहे, खूप चांगली सॅलरी आहे, खूप चांगलं वर्क आहे आणि निवांत जॉब आहे. सो या पदासाठी मात्र बहुतेक विद्यार्थी फॉर्म भरत असतात आणि मग तोच प्रश्न मुख्यत्वे विचारला गेला आहे की सर या नगर परिषदेच्या जाहिरातीमध्ये ह्या पदासाठी जागा येणार आहेत का? आम्हाला असं ऐकायला मिळतंय सोशल मीडियाच्या माध्यमातून की या पदासाठी जागा येणारच नाहीये. सो आपण थोडक्यात काही पाठीमागचे मुद्दे लक्षात घेऊया. ऍड आल्यानंतर म्हणजे दोन हजार तेवीस जुलैमध्ये ऍड आल्यानंतर आजतागायत जवळपास दोन वर्ष झाले. ह्या दोन वर्षामध्ये झालेल्या घडामोडी, आरटीआय आरटीआयच्या माध्यमातून मिळालेली माहिती आणि प्रशासनाचे अंतर्गत परिपत्रक मी थोडक्यात तुम्हाला मी दाखवतो, विथ प्रूफ दाखवतो, तुम्ही समजून घ्या की जागा येणार की नाही. सो मी नेहमी सांगत असतो की विथ प्रूफ तुम्ही बघत जा, माझे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला विथ प्रूफ दाखवत असतो. सो ते पत्रक तुम्हाला मी दाखवतो, त्यावरून समजून घ्या की जागा येणार की नाही. बऱ्याच वेळेस काय होतं, सोशल मीडियाच्या माध्यमातून कदाचित कधी कधी चुकीची माहिती स्प्रेड होते आणि त्या माहितीच्या आधारे आपण त्या माहितीवर अवलंबून राहून पुढची प्रोसेस करतो आणि मग नंतर कळतं की मला चुकीची माहिती मिळाल्यामुळे असं घडलंय. सो असं होऊ देऊ नका. त्यासाठी Ignite Academy चा हा चॅनल लगेच लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण ऑथेंटिकेट माहितीचं एकमेव महाराष्ट्रातलं चॅनल म्हणजे Ignite Academy. सो बघूया आपण करनिर्धारक व प्रशासकीय अधिकारी जागा येणार का, रिक्त जागा किती आहेत, जाहिरात आणि परीक्षा कधी, परीक्षा कोण घेणार आहे तुम्हाला मी सांगितलं, टी सी एस किंवा I P S घेणार आहे. जाहिरात सतरा जुलै पर्यंत येणार आहे आणि परीक्षा तुमची साधारणतः ऑगस्ट सप्टेंबर मध्ये होणार आहे, कारण सप्टेंबर एंड पर्यंत निकाल सुद्धा तुमचा लागणार आहे. याच्याबद्दल पाठीमागचा व्हिडिओ बघितला असेल, नसेल तर बघून घ्या, त्या डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. चला मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो, पण तिकडे जाण्यापूर्वी जर तुमची एक्झाम ऑगस्ट सप्टेंबर मध्ये होणार असेल तर आज विचार केला जून जुलै ऑगस्ट फक्त तुमच्याकडे अडीच ते तीन महिने तुमच्याकडे आहे. या अडीच ते तीन महिन्यामध्ये तयारी चांगली करणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला वाटत असेल मार्गदर्शकाची गरज तर नक्कीच Ignite Academy हा चांगला ऑप्शन आहे. Recorded Batch तुमच्यासाठी अवेलेबल आहे, लगेच तुम्ही जॉईन करू शकता. फक्त एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस GST मध्ये बॅच अवेलेबल. ही पूर्ण बॅच अनलिमिटेड व्हिडिओ किती वेळेस तुम्ही बघू शकता. अभ्यासक्रमानुसार बघा दोन हजार तेवीस ला आम्ही ऑलरेडी ही बॅच घेतलेली आणि बहुसंख्य विद्यार्थ्यांनी या बॅचमध्ये एनरोल केलं, बरेच विद्यार्थी ते क्वालिफाईड पण झालेत, म्हणजे नियुक्त पण झाले, नोकरीला पण लागले. सो नक्कीच याचा फायदा तुम्हाला होईल. मागच्या वर्षी ही एक्झाम घेतली होती टीसीएसनी, आता टीसीएस की आयबीपीएस थोड्या दिवसात कळेल आपल्याला, पंधरा तारखेपर्यंत कळेल. मोफत पीवायक्यू विश्लेषण सिरीज याच्यामध्ये इन्क्लूड आहे. पीपीटी आणि पीडीएफ स्वरूपात क्लास नोट्स, exam oriented test series with solution available आहे. वीकली डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, स्पेशल मेंटोरिंग सेशन सुद्धा यामध्ये माझे असणार आहे. सो नक्की याचा फायदा तुम्हाला होणार. लगेच बॅच जॉईन करा. बऱ्याच विद्यार्थ्यांनी अभ्यास चालू केलेला आहे. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. मागील जाहिरात म्हणजे आता येणाऱ्या जाहिरातीच्या अगोदर कधी आली जाहिरात? जाहिरात आली अकरा जुलै दोन हजार तेवीस ला. जाहिरात किती पदांची होती? तर सतराशे पन्नास प्लस पदांची, सतराशे शहात्तर समथिंग अमाऊंट पदसंख्या होती, सतराशे पन्नास प्लस जागांची होती. एकूण किती पदांसाठी जाहिरात होती? तर आठ पदं आहे नगर परिषदेच्या अंतर्गत. या आठ पदांसाठी जाहिरात आली बघा. त्यामध्ये पहिलं जे पद आहे स्थापत्य अभियंता, विद्युत अभियंता, संगणक अभियंता, पाणी पुरवठा जलनिस्सारण व स्वच्छता अभियंता, लेखापरीक्षक, लेखापाल व कर निर्धारण प्रशासकीय अधिकारी ही पण जाहिरात होती. अग्निशमन अधिकारी होती, स्वच्छता निरीक्षक पण होती. त्यापैकी मुख्यत्वे तुमच्याशी मी हा व्हिडिओ जो बोलतोय तो हा आहे की या पदासाठी यावेळेस जाहिराती येणार का? त्यावेळेस पण जाहिराती आल्या होत्या. त्यावेळेस जाहिरात आली होती पाचशे एकोणऐंशी पदांसाठी आली होती. पाचशे एकोणऐंशी पदामध्ये तुम्हाला माहिती असेल या सगळ्या नगर परिषदेमध्ये, सॉरी काय म्हणूया आपण, या एक्झाम मध्ये, या, या एक्झाम मध्ये नगर परिषदेमध्ये या सगळ्या पदांसाठी म्हणजे आठ पदांसाठी ज्या ऍड आल्या ना त्या कशा होत्या? गट क च्या. सगळे पद गट क चे आहेत, पण गट क मध्ये सुद्धा गट क मध्ये सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल श्रेणी होती. काय? श्रेणी अ, श्रेणी ब आणि श्रेणी क. तशीच इथे सुद्धा कर निर्धारण मध्ये सुद्धा इथे श्रेणी होती आणि श्रेणीनुसार इथे पाचशे एकोणऐंशी पदसंख्या आली होती. आता जाऊया आपण पुढे पुढच्या मुद्द्याकडे. बघा थोडक्यात त्या वर्षी जुनी दोन हजार तेवीस ची बातमी होती, त्यावेळेस बातमी लोकसत्तालाच आली होती. मी दोन वर्षापूर्वीची बातमी तुम्हाला दाखवतोय. त्यावेळेस सांगितलं होतं की नगर परिषदेमध्ये केवळ चाळीस टक्केच पदभरती, म्हणजे त्यावेळेस जर शंभर जागा होत्या रिक्त होत्या त्यापैकी चाळीस जागा भरल्या, चाळीसच भरल्या जात आहे असं लोकसत्ताने न्यूज दिली होती. प्रदेश काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे यांचा आरोप. आता हे आरोप करणं म्हणजे काय सोपं नाही, हे तथ्य आहे म्हणून आरोप केला होता. तीनही संवर्गातील तीन हजार पाचशे पंधरा पदे रिक्त, एवढी पदे रिक्त आहेत असं त्यांनी सांगितलेलं होतं. त्या असून सुद्धा फक्त चाळीस टक्के जागा भरल्या जात आहे. म्हणजेच या ठिकाणी प्रत्येकाचे चाळीस टक्के विचार केला तर कर निर्धारणची सुद्धा जागा अवेलेबल आहे. हा एक मुद्दा इथे क्लिअर केला. अजून तुम्हाला मी दाखवतो, आता हे सगळं वाचून दाखवत नाही तुम्हाला. पुढे बघा, पुढे काय, जागा वाढ करण्याबाबत एकवीस एक दोन हजार तेवीस ला एकवीस एक दोन हजार तेवीस नोटिफाय केले त्यांनी. त्या दिवशी त्यांनी काय केलंय, ही जाहिरात आल्यानंतर आता ही, हे नोटीस तर एकवीस एक दोन हजार तेवीसची आहे, अकरा जुलै दोन हजार तेवीसला जाहिरात आलेली होती आणि त्यावेळेस ऑक्टोबर तेवीस ते नोव्हेंबर तेवीस, मी काय म्हटलं परीक्षा ऑक्टोबर तेवीस नोव्हेंबर तेवीस दरम्यान इथे काय सांगितलं, आता हा चार्ट तुम्हाला दिसत नसेल तुम्हाला वाचून दाखवतो. हे आठ संवर्ग आहे, जाहिरातीमधील पदसंख्या दोन हजार ही अकरा जुलैची जाहिरात आहे, त्यातल्या या पदसंख्या दिलेल्या आहे आणि एकतीस सात दोन हजार तेवीस मी इथे लिहितो एकतीस सात दोन हजार तेवीस इथे पण लिहिले मी एकतीस सात दोन हजार तेवीस पर्यंतची रिक्त पद किती. जाहिरात आली कधी आहे अकरा जुलै दोन हजार तेवीस ला आणि ही माहिती किंवा मुलांनी हे जे पाठवलं आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांच्या नावाने, त्यावेळेस देवेंद्रजी फडणवीस हे उपमुख्यमंत्री होते, त्यांच्या नावाने जे पाठवलंय जागा वाढी संदर्भात त्यांनी पाठवलेलं आहे. एकतीस जुलै दोन हजार तेवीस पर्यंतची रिक्त पदांची माहिती पण त्यांनी दिलेली आहे आणि त्यानुसार जर बघितलं तर कर निर्धारांची पदं जी आहेत ना ती टोटल बघा, जाहिरात पाचशे एकोणऐंशी ची आली होती, टोटल नऊशे चौऱ्याऐंशी जागा होत्या आणि चारशे पाच पदं रिक्त होती. म्हणजे जाहिरात आली त्यावेळेस सुद्धा कर निर्धारणची पदं चारशे पाच रिक्त होती. आता तुम्हाला मी आधीच दाखवलं लोकसत्ताची याड काय सांगते, चाळीस टक्के जागा भरताय, साठ टक्के भरतच नाही, त्याचा अर्थ एवढ्या जागा रिक्त होत्या. हे बघा, हे मुलांचं निवेदन गेलेलं आहे. आता त्याच्यानंतर तुम्हाला अजून दाखवतो बघा, जागा वाढ करण्याबाबत हे एक निवेदन गेले बघा, हे गेलंय एकवीस सत्तावीस बारा दोन हजार तेवीस, सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस ला गेलेलं आहे. कुणाचं गेलेलं आहे हे निवेदन? हे निवेदन गेले खासदार लोकसभा हेमंत गोडसे यांचं गेलेलं आहे. मुख्यमंत्री साहेबांना नगर विकास मंत्री म्हणून ते होते त्यावेळेस मुख्यमंत्री साहेब, त्यांच्या नावाचं गेले, जागा वाढ करण्याबाबत आहे. चला अजून पुढे मी काही तुम्हाला प्रूफ दाखवतो. मागील जाहिरात जर बघितली अकरा जुलैला आली होती आणि आरटीआय टाकलाय एक जानेवारी दोन हजार चोवीस. आता हा आरटीआय बघा, जानेवारी चोवीसचा आरटीआय, यात रिक्त पदांची संख्या किती सांगितली तुम्हाला दाखवतो, आरटीआय दाखवतो तुम्हाला मी डायरेक्टली. बघा हा आरटीआय आहे, एकोणावीस जानेवारी दोन हजार चोवीस ला हा आरटीआय टाकला. मी तुम्हाला डेट एक जानेवारी सांगितली, पण हे एकोणावीस जानेवारी दोन हजार चोवीस चा आरटीआय आहे. मी नाव डिलीट केलं इथे, दाखवत नाही तुम्हाला मी. त्यात माहिती अधिकाराच्या अंतर्गत माहिती मागवली आणि प्रश्न काय विचारला होता, तर प्रश्न विचारलाय बघा अकरा बारा दोन हजार तेवीस म्हणजे डिसेंबर तेवीस पर्यंत पर्यंत रिक्त असलेली खालील संवर्गातील एकूण कर्मचारी पदसंख्या स्थापत पदसंख्या स्थापत्य, विद्युत, संगणक, पाणीपुरवठा आणि लेखापाल, कर निर्धारण आणि अग्निशामन, स्वच्छता, कृपया तातडीने माहिती देण्यात यावी. आता याच्यावरती त्यांनी उत्तर दिलेलं आहे. त्या उत्तरात बघा त्यांनी काय सांगितलं आहे, किती जागा रिक्त आहे, तर या या बघा यानुसार आहे. हम्म आता यांनी कधी दिलं हे एक जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत, तेव्हा दिलेलं हे लेटर आहे. त्यांनी विचारलंय सत्तावीस फेब डिसेंबर पर्यंतची माहिती द्या. हे बघा इथे माहिती अधिकाराच्या अंतर्गत ही माहिती आलेली आहे. संवर्ग तुम्हाला दिसताय दिसत नाही, मी तुम्हाला जस्ट वाचून दाखवतो. ते महत्वाचं पद सहा नंबरचं, कर निर्धारक व प्रशासकीय अधिकारी.
ही मंजूर पदं, ही कार्यरत पदं आणि रिक्त पदं तुम्ही बघू शकतात. रिक्त पदांमध्ये इथे बघू शकतात बघा, चौवेचाळीस गट अ श्रेणीचे, गट ब श्रेणी एकशे नव्याण्णव, गट क श्रेणी सातशे ब्याण्णव, टोटल नऊशे पंच्याण्णव रिक्त आहे. एकावन्न टक्के पदं भरलेली आहे आणि जवळपास एकोणपन्नास टक्के पदं रिक्त आहे असं त्यांचं टक्केवारीमध्ये. नऊशे पंच्याण्णव पदं ही रिक्त आहे. किती सांगितलं तुम्हाला मी? नऊशे पंच्याण्णव. कधीची माहिती ही? ही कधीची माहिती आहे? डिसेंबर चोवीस ची माहिती आहे. डिसेंबर चोवीस ची माहिती, नऊशे पंच्याण्णव जागा रिक्त असं ते सांगताय. आता तुम्हाला मी घेऊन जातो चार्टकडे परत एकदा. बघा, नऊशे पंच्याण्णव रिक्त सांगतोय, पण ही जी ही जी रिक्त संख्या आहे नऊशे पंच्याण्णव सांगतात, मग ऍड आली होती, ऍडची एक्झाम बाकी होती, रिझल्ट बाकी होता, त्या जाहिरातीमध्ये आलेल्या जागा सुद्धा यामध्ये इन्क्लूड केल्या होत्या. मग त्या जर वजा केला पाचशे पंच्याण्णव मधून पाचशे एकोणऐंशी, तर आत्ता ही म्हणजे जानेवारी जानेवारी चोवीस पर्यंत जानेवारी चोवीस पर्यंत चारशे सोळा जागा रिक्तच आहे कर निर्धारणच्या. समजतंय मी काय बोलतोय? आणि अजून त्याला तर आता एक वर्ष होऊन गेला, दीड वर्ष होईल. सो याच्यामध्ये अजून जागा वाढण्याचे चान्सेस आहेतच. रिक्त जागांबद्दल बोलतोय तुम्हाला मी, ऍड किती देते माहित नाही, कारण मागच्या वेळेस पण ऍड जागा जेवढ्या होत्या त्याच्यापैकी चाळीस टक्के जागा भरल्या गेल्या. लोकसत्ताची न्यूज आहे, जेवढ्या जागा रिक्त होत्या चाळीस टक्केच भरल्या गेल्या. आज जानेवारी चोवीस पर्यंत चारशे सोळा ह्या पदाच्या रिक्त जागी चारशे सोळा आहे कर निर्धारणच्या. आणि आत्ताची माहिती जी सोशल मीडियावर फिरते बघा, तुम्हाला माहिती आहे सध्या म्हणजे दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंतची रिक्त पदं आपण आरटीआयच्या माध्यमातून काढली. तो आरटीआय मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला दाखवलाय, तो डायरेक्ट फायनल आकडा बघितला तर तीन हजार एकशे अडतीस जागा रिक्त आहे असं आरटीआयच्या माध्यमातून माहिती येते. आता टोटल तीन हजार एकशे अडतीस आहे कर निर्धारण, टोटल तीन हजार एकशे अडतीस आहे. आणि ह्या तीन हजार एकशे अडतीस पैकी कर निर्धारणच्या जागा किती असू शकतात? ऑलरेडी आता मी तुम्हाला दाखवलं जानेवारी चोवीस पर्यंत किती जागा रिक्त आहे, जवळपास चारशे पंधरा जागा रिक्त आहे. मग दीड वर्ष झालं त्याला जवळपास, या दीड वर्षात जागा किती असू शकतात? तर सोशल मीडियामध्ये बघा एक माहिती फिरते अशी की कर निर्धारण सेवेच्या सातशे दहा जागा रिक्त आहे सोशल मीडियाला. आता ही जी बातमी आहे ना, ही वरील वरील माहिती कितपत खरी आहे अधिकृत नाही, मात्र चारशे सोळा जागा अधिकृत रिक्त आहेतच. त्याचा आरटीआय आपण टाकला होता, आता परत आरटीआय टाकला मी, याची माहिती आली तुम्हाला मी देतो. पण सध्या तरी आरटीआय जो आहे जानेवारी चोवीसच्या अगेन्स्ट आपण बघितला तर त्यामध्ये चारशे सोळा जागा रिक्त आहे. चारशे सोळा चारशे पंधरा जो आकडा आहे, थोडा आकडा इकडे होऊ शकतो माझा, पण चारशे प्लस जागा रिक्त आहेतच. ही माहिती सोशल मीडियाला येते, त्यात सांगताय सातशे दहा रिक्त आहे आणि इतर पदांची पण त्यांनी माहिती दिलेली आहे. बघा, हे प्रत्येक पदाची माहिती दिली, अग्निशमन सेवा, स्वच्छता सगळं दाखवली. पण याबद्दल मी तुमच्याशी बोलतोय की सोशल मीडियाला फिरतोय, पण असू शकतं कारण दीड वर्षामध्ये तीनशे जागा रिक्त होऊ शकतात, रिटायरमेंट होऊ शकतात, सातशे दहा होऊ शकतात, शक्यता आहे. पण हे मात्र नक्की की चारशे सोळा चारशे प्लस जागा रिक्त आहेतच, चारशे प्लस जागा रिक्त आहे. किंवा जर ही माहिती खरं असेल असं आपण पकडलं, सातशे दहा जर जागा रिक्त आहे त्याच्यात चाळीस टक्के जरी भरल्या किंवा त्याच्या ऐंशी टक्के जरी भरल्या, सातशे दहा जर खरं असेल त्याच्या चाळीस टक्के जागा जर भरल्या, सात चौक अठ्ठावीस म्हणजे दोनशे ऐंशी जागा भरल्या जातील. त्याच्या ऐंशी टक्के जागा जर भरल्या, सात आठ छप्पन, पाचशे साठ जागा नक्की भरल्या जातील.
आता हे सगळं जर दर तुम्हाला सांगतोय, ऍड येईल तेव्हा आपल्याला फिक्स कळलंच, पण हे तुम्हाला अंदाज देण्याचा प्रयत्न आहे, कारण बरेच विद्यार्थ्यांच्या कमेंट आहे. व्हिडिओला ज्या टॉपिकवर जास्त कमेंट तो टॉपिक तुम्हाला घेत असतो. सो ह्या टॉपिकवर कमेंट जास्त असल्या कारणाने याच्या जागा येणार आहेत का, सो याच्याबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला काही डॉक्युमेंट दाखवले पाठीमागचे दोन वर्षातले डॉक्युमेंट तुमच्या समोर ठेवले आणि हा सगळा डॉक्युमेंटेशन तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की याच्यासाठी जागा आहेतच, जागा येतील. सो तयारी करत राहा, तयारी चालू ठेवा, उगाच नाही येणार जागा, नाही येणार जागा. बाकीचे जे विद्यार्थी सांगतात ना जागा येणार नाही, तेच विद्यार्थी खरं म्हणजे अभ्यासाला लागलेले असतात आणि तुम्हाला फक्त थोपून ठेवतात, बरं थांब जागा येणार नाही, अजून येता का नाही माहित नाही, काय होतं माहित नाही, काय करायचं, थोडा निवांत राहा, आरामशीर राहा, एन्जॉय कर. मात्र ते सगळे अभ्यास करतात, लक्षात घ्या. थ्री इडियट आहे ते, हा अभ्यास करतात, लक्षात घ्या. जाहिरात कधी येणार याबद्दल सोशल मीडियाला हे फिरते, तुम्हाला हे पण माहिती असेल, पाठीमागच्या व्हिडिओत दाखवलंय. आता हे कितपत खरं आल्यावर कळलंच, पण यामध्ये सांगितल्याप्रमाणे पंधरा जूनला करार होणार, पंधरा जुलैला तुमची एक्झाम होणार आणि तीस सप्टेंबरला तुमचा निकाल लागणार आहे. याच्या दरम्यान एक्झाम पण होणार आहे, म्हणजे ऑगस्ट सप्टेंबरला तुमची एक्झाम होण्याचे चान्सेस आहेत, हे जर खरं असेल तर. पण मात्र आता बघा, हे सगळं सोशल मीडियाला म्हणा किंवा अंतर्गत तुम्हाला मी काही आरटीआय दाखवले, अंतर्गत नगर परिषदेचे काही पत्रक दाखवले, प्रोसेस चालूच आहे, शंभर टक्के प्रोसेस चालू आहे. फक्त आता ऍडला किती उशीर लागतो माहित नाही, कारण याला बराच उशीर झालेला आहे. सो ही ऍड येणं का अपेक्षित आहे किंवा घ्यावीच लागेल त्यांना, कारण पुढच्या वर्षी एमपीएससी कडे जाणार आहे आणि एमपीएससी गेलं की एमपीएससी ला सगळं सावरायलाच वेळ लागणार आहे. सो ह्या रिक्त जागा अजून वाढत जातील. सो ह्या वर्षी जाहिरात येण्याचे चान्सेस आहेतच. तयारी तर राहा आणि तयारी करत असताना Ignite Academy ची बॅच लगेच जॉईन करा, लगेच जॉईन करा. मी तुम्हाला गॅरंटी देतो की या बॅचमधनं तुम्हाला खूप जास्त मदत होणार आहे, स्कोर वाढणार आहे. मागच्या वर्षाच्या मुलांचा अनुभव आहे, त्यांना सुद्धा इथे खूप फायदा झाला, विद्यार्थ्यांची निवड पण झालेली आहे. याचे सगळे व्हिडिओ आम्ही टाकले, युट्यूबवर पण टाकलेले आहेत. सो नक्की बॅच जॉईन करा. बॅचची फी फक्त एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस GST. ह्या बॅचमध्ये सगळे फीचर्स तुम्हाला अवेलेबल असणार आहे, काळजी करू नका. यासाठी Ignite Academy चा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा किंवा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकशे सोळा ह्या नंबरला कॉल करून माहिती घ्या. व्हिडिओ विथ प्रूफ मी दाखवत असतो. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडलं तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. अजून तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये टाका. ज्या टॉपिकवर जास्त प्रश्न येतील त्या टॉपिकचा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये त्याची माहिती मी नक्कीच देण्याचा प्रयत्न करेल. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.